शहर पोलीस आयुक्तालयात बदली होऊन आलेले I P S अधिकारी गौहर हसन हे सोमवारी रुजू झाले. सोमवारी सायंकाळी बदली झालेले उपायुक्त अजित भोराडे व दीपाली काळे यांना आयुक्त एम राजकुमार यांनी कार्यमुक्त केले. गौहर हसन यांच्याकडे पोलीस उपायुक्त गुन्हे पदाचा पदभार येण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. राज्यातील पोलीस अधीक्षक उपायुक्त पदाच्या त्र्याऐंशी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्याचे आदेश गृह विभागाने शुक्रवारी सायंकाळी काढले. त्यामध्ये सोलापूर शहर आयुक्तालयातील पोलीस उपायुक्त भोराडे यांची बृहन्मुंबई, काळे यांची एस आर पी एफ सोलापूरच्या समादेशकपदी तर विजय कबाडे यांची नागपूर शहर या ठिकाणी बदली करण्यात आली आहे. तर सोलापूर शहर आयुक्तालयात गौहर हसन आणि अश्विनी पाटील यांची बदली झाली आहे. सोमवारी सकाळी I P S अधिकारी गौहर हसन यांनी सोलापूर शहर आयुक्तालयात येऊन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट घेतली. हसन हे दोन हजार अठराच्या बॅचचे I P S अधिकारी असून त्यांनी यापूर्वी धाराशिव येथे अप्पर पोलीस अधीक्षक म्हणून काम केले आहे. त्यांचे मूळ गाव हे बिहार राज्यातील मोतीहारी हे असून त्यांच्या पत्नी शफकत आमना या I P S अधिकारी असून त्या धाराशिव येथे अप्पर पोलीस अधीक्षक पदावर कार्यरत आहेत.